कलकत्ता येथील घटनेचा नगर शहरातील डॉक्टर संघटनेकडून निषेध येथील वैद्यकीय पदवीधारकावर झालेल्या अमानुषपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असून आता नगर शहरातून या घटनेच्या निषेधार्थ नगर शहरातील डॉक्टर संघटनेच्या वतीने चोवीस तासांचा बंद पुकारण्यात आला होता तसेच जॉगिंग ट्रॅक येथून पायी मोर्चाची सुरुवात केली व तारकपूर डी एस पी चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाचा समारोप करण्यात आला यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा आल्यावर तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात आला आणि मेनबत्ती पेटवून श्रद्धांजली देण्यात आली तर आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी न्यायालयीनं प्रक्रिया जलद गतीने व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी डॉक्टर अनिल आठरे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आज अतिशय दुर्दैवी घटनेसाठी आपण इथे महिला जमलो आहोत हे जे घटना आहे ही वारंवार होणारी घटना आहे आणि याच्यामध्ये दरवेळेस आज इथं झालं उद्या तिथं झालं वेगवेगळ्या ठिकाणी होतात हे समाजात जी कीड लागलेली ती कीड जी आहे ही प्रवृत्ती जी आहे ती नष्ट व्हायला पाहिजे आणि यासाठी आपण सगळ्यांनी डॉक्टर्सने एकत्र येऊन खूप जोरात लढा द्यायला पाहिजे जे हॉस्पिटलमध्ये होतं कुणी येत डिसबिहेव करत तो असुद्धा श्राप असो या पायाचा तुम्ही माणूस असो हे अतिशय अयोग्य गोष्ट आहे मला आठवतं का, का आपण सगळेजण पंधरा वर्षापूर्वी असंच एका हॉस्पिटलवरती हल्ला झाला होता डॉक्टर निसारचा आणि त्यावेळेस आपण सगळ्या पॅथीस सगळे केमिस्ट असोसिएशन डेंटल असोसिएशन सगळेजण एकत्र एकत्र आलो होतो आणि आपण तीन दिवस पूर्ण नगर बंद केलं होतं पूर्ण दिवस नगरमध्ये काहीच चालू नव्हतं त्यावेळेस तर गव्हर्नमेंटची त्यावेळेस फॅफे उडाली होती आणि त्यानंतर गव्हर्नमेंटने थोडं काहीतरी पाऊल उचलून ऍक्शन घेतली होती आपल्याला पण आता समजा गव्हर्नमेंटनी काही केलं नाही तर आपल्याला पण असंच पाऊल उचलायला लागल आणि आपल्याला पण नगर बंद करायला लागल असं केल्याशिवाय आपलं जे आपली जी मागणी असली आपलं आपण काय वेगळं काय मागत नाही आपण फक्त संरक्षण मागतो प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर